आम्ही सगळे संघटित असा फक्त आमका गरज की कि आम्ही तरी एक निमित्त एकत्रित जावपाची गरज असा आणि आज तुम्ही पळयता असतले की आमचे जे एकत्रीकरण असा ते एकत्रीकरण सांगता की तुम्ही देशांनी वचा आज आमचे नाव जे आम्ही वैर सर भारत देशाचे आज सन्मानान लोक पळयतात आज आमच्या देशात सन्मानपूर्वक सगळे आमकां सगळ्यांक संबोधतात हे सगळे चित्र जे आम्ही व जेन्ना राम येवपाक सुरुवात झाले चित्र बदलात चालला हे शुभ शकून आमच्या देशाक असे बरेच दिस ये आणि जर समजा आता ते लक्षांत धरिना तुम्ही कल्पना करा की आणखीन केन्नाच संदी मेळपाची ना हा वच वेळ असा की आम्ही सगळ्यांनी एकत्रित, एकत्रित आमच्या भुरग्या बाळांक आमचे संस्कार जे ते दिवपाक संस्कार कसले दिवपाचे रामाचे रामान किरे केले रामान आपल्या बापायचे ऐकले तितकेच भुरग्यांक सांगयात की तुका बापायचे आणि जाय आयकपूक किती वडले जाय रामांक सांगल्या त्यांनी वनवासाक वच तो वनवासाक गेलो संस्कार बापायचे आयकपचे आयकप जाय व के संस्कार असा पण बालपणान वो संस्कार आईच्या भग्यांना दिवस हे फाउंडेशन हा ते जो पर्यंत बुद्धी सारखी ना तो पर्यंत त्या बापायचे आणि आवयचे ते आणि ते आवय बापू सुद्धा रावपाक जाय तुम्ही जर समजा कशाचे कशे रावले ज्या तुमची भुरगी ऐकची ना म्हणून दोघांची जबाबदारी म्हणून राम आदर्श आम्ही म्हणता तर आमच्या भुरग्या बाळांनी राम आपल्या आवई बापी जाय दुसरे असले अर्शी सावत्र भाव सावत्र आवयचे पण रामान त्या सगळ्या तिगाय भावांना अशा पद्धतीने दवरलेले की जणू काही एकाच आवयचे हे सख्य भाव आदर्श राम सगळे वेगवेगळे आवयचे पुत्र असले परंतु सख्या भावा सारखे प्रेम रामन दिले हे तुमच्या भरग्यां शिकया आम्ही आमच्या एक दिवपाक फाटी सरतात किंवा ते खबर ना म्हणून असे दिसता की जितके म्हणून आमच्याकडे शक्य तितके रामाचे गुण जे ते आम्ही सगळ्यांनी घेवचे आणि खूप जितके शक्य हा तितलो आमचा वो देश जो आसा तो देश कसल्या झगड्यामध्ये न घालता कसल्या वादांमध्ये न घालता कसल्या तेज न निर्माण करता सगळ्यांनी आपले कुटुंब जे असा ते देवाच्या आशिर्वाद सुखी करपा खाति प्रयत्न जो असा तो मुद्दाम करचो आणि एक गोष्ट जी आसा ती त्या आमकां सगळ्यांक लक्षान धरची पडटली की आम्ही तुम्ही सगळ्यांनी जाती जातींमध्ये आम्ही जे विभागल्या ती जाती आमका सोडची पडटली सोडची म्हणजे कायमची नो कियाक इतक्या बेगीन ती वयपाची ना आमच्या तकलेन जात इतकी घट्ट बसलेली असा हा हो हा तो हा कुंभार हा गावडे हा भंडारी हा मराठ हा ब्राह्मण हा वैश्य कितल्या तरी जाती ते जो आमच्यात पण जेन्ना हिंदू हा शब्द येतो एकत्रित देऊळ हा शब्द एकत्रित येतो आम्ही सगळ्यांनी ते सगळे सायटीक जाय आणि सगळे भक्त आम्ही सगळे हिंदू आम्ही सगळे सनातनी म्हणून एकत्रित जवळपास संकल्प सगळ्यांनी करपाची आयच्या काळात गरज असे आणि सगळ्यांनी मोठ्यान गजरकार करून म्हणपाचे म्हणजे गर्वसाहे